आम्ही आज निघालो परांड्याला. परांड्याला जाताना ह्यो गब्या, गब्याचा बाप आणि हे गब्या लय आगाव ह्याचा. म्हणलं चला आता जातोच, काय होत नाही. तिथनं मित्राचा फोन आला भोंज्यात जायला, भोंज्यात गेलो. म्हणला या केळीची बाग बघायला. मग आता केळीची बाग बघायला आलो. भोंज्याकडे जाताना यायला निसर्गरम्य वातावरण लय खटास दिसलं मला. आली बाग, बागत जावं म्हणलं. गेलो बागेतून, काय बाग लय जबरदस्त दिसली. हे एक नंबर वाटलं, गार एसीच्या वरचं. तिथं घेतो काय वडापावचा बेत. आ हा हा, हे सगळी वडापावचे नादिक घ्या. हे आहे केळीचे बागायतदार, बागायतदार मालक. ही सगळी असेच बसले गच काम करून थकून असा वडापाव हाणला ना. आम्हाला त्यात थोडाफार हातभार केला. हे वडापावचा लय शौकीन आमचा तात्या. तो पलीकडे बसलेला भाऊचा आहे तो ढिगारा. आणि हे काय दाद्या, हे वडापावचा शौकीन असल्यामुळे कसं दाखवतो मला वडापाव खायचा का? म्हणलं खाल्ला मी बी, तसा काय सोडत नाही मला, मी ते काय सोडतो का? परत म्हणलं हे बागाचं मालक, म्हणलं बघू आपण केळीची बाग जरा. बाग बघितली. बाग बघून म्हणलं थेट आपल्याला परांड्याकडे जायचंय, कपडे घ्यायचे ते जरा. मग बाग बघून डायरेक्ट असं काय करू, आता निघालो रस्त्याला. डायरेक्टच रस्त्यावर आलो. नीट असं गाडीचं का नाही सुटीत दिली नाही गाडीला, मी सनकत आणली, पण काय बाग लवकर बघूनच व्हायना. पण म्हणलं त्याला सनकत सनकत डायरेक्ट बाहेर काढलो. केळीची बाग बघून झालं माझं, बॅग लय भारी वाटली मला, पण मला काय जमना. म्हणून मी थेट परांड्यात दिशेने आलो. परांड्यात दिशेने आल्यावर आला परांडा. तसं जवळचं म्हणजे अंतर होतं, पण तरी बी आपलं कसं वाटतं. ही नायराचा पेट्रोल पंप गेला बाजूला. इथून आलो गोलाई चौकात, छत्रपती संभाजी महाराज चौकात. तिथं दिसले साहेब लोक. मला वाटतं अडवतील, पण नाही अडवलं मला. मग आता मला चला कपड्याच्या दुकानात, डायरेक्ट थेट कपड्या दुकानात जायचं आपल्याला. हे आमच्या गावचं दुकान वायकिंग. मग काय आलो ना वरी. आणि ह्यो आमचा गाभ्या. गाभ्याला काय दरवाजा ढकलत नाही, ढकाला ढकाला तरी आतमध्ये बळच गेलो. कपड्याचं बघितलं आणि महाराजांचं दर्शन झालं. ओके, एकच नंबर वाटलं. मग या कपड्याने गच असं भरगच्च भरलेलं दुकान, जबरदस्त क्वालिटी पिलिटी वाटली आम्हाला. द्यावा म्हणलं आपण कोल्हापूर घेऊ. परत म्हणतो नग बाबा, दुसरा वडापाव घेऊ, म्हणजे वेगळी चप्पल काहीतरी. या अजित भाई आमचा असाच, त्या दाद्याला घ्यायचे कपडे, पण अंगापेक्षा ते काय म्हणजे भोंगा मोठा, त्यामुळे लय अवघड, आम्हाला कपडे बसलंच मुश्किल. मी म्हणलं तुला नाही बसत तर मला बसवू म्हणलं, बघू काय होतंय ते. दाद्याला काही कपडे नाही, पण गव्या म्हणायचा कोल्हापुरी चप्पल आपल्याला घ्यायची. हे ढिगारा तर काय मध्ये मध्ये यायचा मोकार हिनाकारण ताराच याचा. दाद्याला कपडे बसले म्हणून मी म्हणलं मी चेक करतो. मी तर असं जवारीत उभा केलेल्या बुजगावण्यासारखाच झालो. एक मोठा शर्ट आणि माझा हाडूक शरीर एवढं एवढं, त्यामुळे काय जमना. तरी मी पसंत केला, घेतला. म्हणलं कट करून काय होईना घालता येईल. म्हणलं बघू पुढं. ह्यांना काय आवडला नाही, ह्यांना दुसऱ्या दुकानात घेऊ कुठंतरी. दुसरीकडे परांड्यात आलो. गावात आल्यावर म्हणलं राख्यालाच भारी दिसले, म्हणून राख्याचा व्हिडिओ काढावा म्हणलं. राख्या गच एक नंबर दुकान भरलेलं होतं. हे मार्केटमध्ये परांड्यात आलो म्हणलं राख्या जरा गच दिसले आपल्याला, एक नंबर वाटलं जरा. हे चिलीम दाखवते मध्येच. मग बाजारात घुसलो. बाजारात गर्दीच गर्दी, निसती मोकार गर्दी. रविवारचा बाजार होता. मग गर्दीतनं कसं वाट काढत काढत आलो बाजूला जरा. आणि ह्या गाब्याला म्हणलं कपडे ह्या दुसऱ्या दुकानात घेऊ. कपडे दुकानात घ्यायला काय गाब्या लॉलीपॉप खाऊ फिरशे बाहेर परांड्याच्या बाहेर निघले. देवकरच्या बी आमच्याच गावचा. आलो मिसळ खायला. मिसळ खायला यावं म्हणलं, मिसळ खायला बसलो. आणि काय चहाची ऑर्डर दिली ना, मिसळ कुठं खातोय, मिसळ एक नंबर. पण आम्ही चहा पिलो आणि नीट गावाचा रस्ता धरला, नीट गावाला आलो. आणि ह्यो ढिगारा म्हणतोय चहा लय भारी होता. बासबाव म्हणलं आता.